आरेवाडीच्या सर्व पुजाऱ्यांच्याकडून मेंढरांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते आणि त्यांच्या ऋणातून थोडंसं उतराई होण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो आहे. कशा पद्धतीनं ही मिरवणूक काढली जाते त्याची ही काही दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
कसं आहे, यामध्ये भक्त मंडळीचं पुजारी त्यांची सेवा करतो, सोय करतो. भक्त मंडळी पुजारी लोकांना ज्या पद्धतीनं पाहुणचार करतायत त्याच पद्धतीनं या भक्त मंडळींना पुजारीकडून सुद्धा करावं लागतं. प्रत्येक कुटुंबामध्ये दर 3 वर्षानं प्रत्येकाला हे करावं लागतं. मग मी त्या भक्त मंडळीबरोबर काही मी इष्ट मित्रमंडळी असेल, पै पाहुणे असतील, त्या एका संस्कारित अशा एका कार्यक्रमामुळं एकत्र येण्याचं एक निमित्त असतं आणि ते निमित्त निश्चितपणे आमच्या आरेवाडी गावचे सर्व पुजारी मंडळी करत असतात. याच्या पाठीमागचा एक समाजाचा एकत्र येण्याचा एक हेतू आहे, तो हेतू साध्य होण्याचं प्रमुख महत्त्वाचं असणारं कारण आहे. आणि हे चांगल्या भक्तिभावानं, चांगल्या प्रेम संस्कारानं एकत्र येण्याची एक भावना या दर 3 वर्षांनी निश्चितपणे होते. ही जी बोकडं 2-2 वर्ष, अडीच अडीच वर्ष सांभाळली जात आहेत, त्याच्या पाठीमागं माणसापेक्षा प्रेम या प्राण्यावरती घरातले लोक करत असतात. आणि त्याचं एक ऋण फेडण्याचं कारण म्हणून या दावणीच्या आदल्या दिवशी या सर्व बोकडं असतील, बकरी असतील, यांची गावातून मिरवणूक काढली जाते आणि दुसऱ्या दिवशी ती कापली जातात. त्याचं दुःख असतं, कारण 2 वर्ष त्यांनी सांभाळलेलं असतं आणि अगदी माणसापेक्षा त्याच्यावर प्रेम केलेलं असतं आणि ते कापत असताना निश्चितपणे या आमच्या पुजारी मंडळींना त्याचं दुःख होत असतं. म्हणून गावातील पै पाहुणे यांना दाखवण्यासाठी एक हा मिरवणूक काढण्याचा प्रकार आहे. तो सातत्यानं पूर्वी परंपरेनुसार आलेला आहे आणि तो इथून पुढे देखील चालत राहणार आहे.
अगदी आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर नॅट लावून त्यांचा सांभाळ केला जातो, म्हणून तर ते एवढे नेटके होतात. कशा पद्धतीनं त्यांचा सांभाळ केला जातो?
यांना सांभाळ करत असताना अगदी माणसापेक्षा ह्याच्यावर प्रेम केलं जातं आणि त्याची देखरेख ठेवली जाते, त्याचं आरोग्य चांगलं सांभाळण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जातो. त्याबरोबर माणसासारखं प्रेम केल्यामुळं हे सुद्धा जी बकरी असतील, जी बोकडं असतील, ती निश्चितपणे आपल्या मालकावर प्रेम ठेवतायत आणि त्याचं एक ऋण फेडण्याचं कारण म्हणून ही या ठिकाणी आमची भक्त मंडळी, पुजारी मंडळी आजच्या दिवशी या असणाऱ्या प्राण्यांचं याचं ऋण प्रत्येक वर्षी स्मरणात राहावं म्हणून मग फोटो काढणं हे त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. एवढं एकच मी सांगू शकतो की सर्व भक्त मंडळी, पै पाहुणे, इष्ट मित्र मंडळी या निमित्तानं एकत्र येण्याचं एक मुख्य साधन आहे आणि ते चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांचा पाहुणचार करतो आणि समाधानाने हे लोक परत जातात.
एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस केली जाते.
हो, त्या निमित्तानं एकमेकाचं सुखदुःखाचं विचारपूस तर होतेच, त्यातून एकमेकांच्या घडामोडी येतात, कुणाचं काय चाललेलं आहे, कुणाचं काय चाललेलं आहे, ही त्यातून माहिती एकत्र येते आणि हा एक विरंगुळा आहे आणि म्हणून सातत्यानं दर 3 वर्षातून एकदा पुजारी मंडळींना सुद्धा हे करावं लागतं.
आरेवाडीतील जे कोळेकर पुजारी आहेत त्या सर्व पुजारी बांधवांचा आमच्या गावामध्ये 3 टप्पा आहेत, त्यामध्ये प्रत्येक विभाग आहे, वरची आळी, खाल्ली आळी आणि एका भागाचा आम्ही दावणी वालूक म्हणतो. अशा 3 टप्प्यामध्ये प्रत्येकाच्या एक वर्षे अशा पद्धतीने प्रत्येकाला 3 वर्षातून एकदा हा कार्यक्रम प्रत्येकाच्या वाटणीला येतो करण्यासाठी. आज वरच्या आळीची गल्ली आपण म्हणतो, त्यांचा हा कार्यक्रम आहे. पुढील वर्षी खाल्ली आळी, जो की आम्ही त्यामध्ये येतो, आमचा आहे. त्याच्यानंतर एक वर्ष गॅप असतो, त्यामध्ये वालूक असतो. असा आरेवाडीमध्ये 3 वर्षातून एकदा प्रत्येकाच्या घरी हा कार्यक्रम असतो, त्याला दावणी असे म्हणले जाते.
सविस्तर जरा सांगा, म्हणजे कशा पद्धतीने नियोजन केलं जातं जेवणाचं, काय त्याचं महत्त्व काय आहे?
नियोजन करण्याचं म्हणजे उद्या सांगायला गेलं तर की धनगर समाज म्हणलं की बिरदेव आपल्या समोर बिरुदेवाचं भव्यदिव्य मंदिर येतं आणि आपल्यातले जे पुजारी मंडळी असतील ते बारमाही भक्ती मागण्यासाठी, त्या पुजाऱ्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्या शेळ्या मेंढ्यांना कुठली अडचण असेल तर त्यांना अंगाराची चिमट देऊन बिरोबाचा आशीर्वाद देण्यासाठी ते वाड्या वस्त्यावरून जात असतात. पण त्याच भक्तांना कुठेतरी आपल्या बिरोबाच्या दारामध्ये, आपल्या घरामध्ये सुद्धा त्यांच्या हातावरती आपल्या दारात सुद्धा पाणी पडलं पाहिजे, या अनुषंगानं पुजारी बांधवांनी गेली कित्येक पिढी झालं, याचा कित्येक वर्ष झालं चालू झाला याचा मी पूर्णपणे सांगू शकत नाही. पिढ्यानपिढ्या हे चालत आलं. आमचे पंजोबा, त्या आजोबा हे करत होते, आता आम्हीही करत आहोत आणि इथून पुढे येणारी पिढी ही परंपरा चालवत आहे. अत्यंत जोशानं, जोमानं आणि भक्तिभाव परंपरेनं ही परंपरा अविरतपणे चालू आहे.
नुकतीच यात्रा झालेली आहे. यात्रा झाल्यानंतर हा दावणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आज गावातून सर्व बकऱ्यांची या ठिकाणी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आलेली आहे. काय माहोल आहे गावामध्ये एकंदरीत, कशा पद्धतीने तयारी?
गावामध्ये सगळीकडे आनंदाचा माहोल आहे. जरी काही लोकांच्या दावणी नसतील पण एवढं आमच्यामध्ये एकीचं बळ आहे की प्रत्येकाला वाटतं की हा कार्यक्रम माझ्याच घरातला आहे, म्हणून प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीनं जे काय लागेल ते प्रत्येकाने 8 दिवस झाला आता कोणी मसाला तयार केला आहे, कोणाची बकरी आणण्याची रेलचल चालू आहे, कोणी इष्टमित्र आपले असतील त्यांना फोनच्या माध्यमातून सांगत आहेत, कोण त्यांना सावली करण्यासाठी बिरोबानामध्ये गर्दी खूप होणार आहे त्यामुळे सावलीची व्यवस्था त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करत आहेत. काही जण तिथून करल्यानंतर 2 दिवस हा कार्यक्रम चालतो, उद्या तर चालणारच आहे, परवा सुद्धा चालणार आहे दिवसभर. मग आपल्या आपल्या मित्रमंडळींना जे भक्त असतात त्यांना इथं बोलवून त्यांची कशी व्यवस्था चांगल्या पद्धतीनं केली जाईल याची सर्व प्रकारे आमचे पुजारी मंडळी दक्षता घेऊन त्या पद्धतीनं हा कार्यक्रमाचं नियोजन करतायत. आज सर्वच लोकांनी इथं बकरी आणलेल्या आहेत. बघतोय आपण 2-2 2.5-2.5 वर्षाची बकरी येते, ही बकरी सांभाळून एवढं मोठं मांसाहारी जेवण कुठल्याच महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याच गावामध्ये एवढं शक्य नाही की ॲट ए टाईम इतके किती जरी लोक आले, 10,000 20,000 30,000 किती जरी आले तर उद्या त्यांच्या जेवणाची इथं सोय होणार आहे.
बरोबर.